तर नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज माझा एक कोकणातला चौथा दिवस आणि आज मी फिरायला चाललो आहे वैभववाडीला. हे ओमकार लाड आहेत आणि गाडी बाहेर काढत आहेत आणि हे गोविंद. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा सतरा पाच दोन हजार तेराला बांधण्यात आला आहे. नंदी महाराज. तर नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज माझा एक कोकणातला चौथा दिवस आणि आज मी फिरायला चाललो आहे वैभववाडीला. वैभववाडीच्या तिथून मी पुढे जाणार भुईबावडा आणि जमलंच तर मावशीजवळ ऐनरीला जाणार. तिथून जर टाईम वगैरे भेटला तर, मॅनेज झाला तर. तर चला तर आपण आता निघूयात आणि व्हिडिओ एन्जॉय करा. तर आता निघतो मी आणि ओमकार चाललो आहे. ओमकारने कुठेतरी एक बाईक अरेंज केली आहे, माझं बाईक नाही आज आहे, तर आम्ही त्या दोघं जाणार आहोत आणि काय भेटते बघूया. आज नवीन नवीन काही शूट करायला तेही बघतो. चला तर मग. हे ओमकार लाड आहेत आणि गाडी बाहेर काढत आहेत आणि हे गोविंद. तर आपण आता चाललोय फिरायला आणि आपली गाडीची सवारी
अरे म्हाका माहिती आहे.
तुमका घेतला हे कोण <laughs> हे गोविंदा आमका जाम घाबरायचो लहानपणी. आणि ह्यो कोंबडो पंकजांचो वाटता. आणि आता आपली सवारी निघाली आहे. एक्सप्रेस हायवेवर गेल्यावरती ओमकार मग विमान चालवणार आहेत. पंढरपूरची वारी इथे मुक्काम असणार आता. आता आपण चालला ओमकारच्या कामावरती आणि ह्या ओमकारचा काम आणि हयच मी आता व्हिडिओ टाकू ऑफिसवरती, ऑफिसचे व्हिडिओ टाकू.
हो नाही खाली चावी.
आणि ही बघतास आता ही या लोऱ्याची घाटी एकदम स्मूथ.
हा, तर मित्रांनो आपण आता लोऱ्यात पोचलाव आणि लोऱ्यात दिल्यावर तर दिसतात ह्या पहिली म्हणजे आपल्या शिवगंगा. हे बघा पाणी असता. आणि मागच्या मासे उडू गेला हकडे जिल्हा लाव मासे पकडू सचिनच्या कडे पूर्ण नदी फिरला लाव. व्हिडिओ टाकलेलो तो पण तुम्ही बघू शकता. आज ओमकार आपल्या घेऊन जाता तर काय दाखवता आपल्या सगळं दाखवचा या व्हिडिओत. तर मित्रांनो आपण आता येऊन पोचलो आहेत लोऱ्यामध्येच. इथे सुभेदार चौक हा असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचा अनावर सोहळा सतरा पाच दोन हजार तेराला बांधण्यात आला आहे. इथे इथे रांगोळी काढली आहे बघा, जय श्रीराम. आणि थोडीशी सावळी असल्यामुळे क्लिअर दिसत नाही हा.
Why you always trying so hard to make me surrender? Why you always in my face? Do you really think it's over? 'Cause I've been kicked when I'm so down, too much until it's
दाखवलं
and there's nobody.
चालू पाहिजे दाखवलं.
Nobody can steal my fire. Nobody can steal my soul. Nobody can steal my soul.
हा
Nobody can steal my fire. Nobody can steal my soul. Nobody can steal my soul.
तर मित्रांनो आम्ही आता जात होता, जाता जाता एक श्री रामेश्वर मंदिर दिसला, तर म्हटलं आपण थांबाया. आणि आम्ही ठरवला होता ओमकार आणि मी की जेवढी मंदिरं भेटीत जाता आता तेवढ्यांचा सगळं व्हिडिओ काढायचो. म्हणून आम्ही इला गेट खोलूया. आणि भरपूर वेळा जाताना मी बघितलं आहे मंदिर या, तर म्हटलं आज थांबूया आणि व्हिडिओ काढूया. नंदी महाराज आणि ही ती भोलेबाबांची पिंडी आहे. ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा. आणि ह्या साईडला आल्यानंतर तिकडे मस्त असं बघा तळी आहे आणि तळीत पाणी आहे आतमध्ये. चला तर आपण आता जाऊयात इथून आता पुढच्या दौऱ्यावरती. तर मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत भुईबावड्यात आणि या भुईबावड्याचा मार्केट हा. आणि ओमकारचा मामाकडे वरच्या साईडकडे होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुन्हा एक पुतळा, इकडे शाळा, मराठी शाळा, या मंदिर. आणि इकडे मी लहानपणी गेलेलो इकडे, त्याच्यानंतर गेलोय ना इकडे. लवकर येईल ओमकार, तकडनं मधनं उलट रोड खराब हा. काहीच का तरी मामाचा घर पोचला आपण. तर मंडळी मस्त आहे की आता ओमकारच्या मामाकडे जेवला बिवला झोपला आणि आता पुन्हा रिटर्न चालला घरात कोंड्याक. आता काय बाकी काय राहुला नाही तर फिरायचा, काही गेला होता अजून फिराव.
కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.
तर मित्रांनो वैभववाडी ते भुईबावडा जाताना रोडमध्ये एक मंदिर भेटतं, गवळदेव प्रसन्न. हे आताच नवीन बांधलं गेलं आहे, ते पाहू शकता तुम्ही. असं सुंदर असं मंदिर बांधलं गेलं आहे. जाता आता इथे थांबलो मी, आम्ही जात होतो तिकडे ओमकारच्या मामाजवळ, आणि ते जाता जाता आम्हाला भेटलं बघा असं सुंदर असं हे गवळदेव प्रसन्न. इथेच गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि हे पाहू शकता तुम्ही, असं सुंदर असं म-, मंदिर आहे. ते बसण्यासाठी जागा वगैरे बांधली गेली आहे आणि सगळ्यात उत्तम अशा प्रकारे तुळशीचं बांधकाम आहे आणि इथेच लागून ही नदी आहे. पाणी आहे थोडंफार नदीमध्ये, बघू शकतो तुम्हाला दिसतंय बघा. सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही कधी जात असाल इकडे ह्या रोडने तर नक्की या. आणि इथे जर कोण राहत असेल त्यांनी पण कमेंट करा. श्री गवळदेव प्रसन्न. बघ आता नुकतंच बांधलं गेलं आहे. ह्या साईडला पण आहे. या साईडला पुन्हा इकडे वरती काय आहे एवढं काय माहिती नाही, पण हे बांधलं आहे इथे. बैठक या गणपती विसर्जनसाठी असेल त्यासाठी असतात. आणि अजून एक काम चालू आहे. ह्या बघा, आणि बघा इकडे साईडला पाऊंड आहेत उतरा खाली, ह्या साईडला पाणी आहे. आणि तो ओंकार, सुंदर असा परिसर, साईडला घरा दगडे. आपण आता आलो आहेत लोऱ्यामध्ये आणि मला हे काढायचं होता व्हिडिओ, पण सकाळी जाताना बघितला होता मी इथून, मग संध्याकाळी आता पुन्हा आलोय हे काढण्यासाठी. सुंदर माझं गाव लोरे म्हणून पुन्हा आलो, मला दाखवायचं होतं त्याच्यासाठी पुन्हा आलो. आणि जर कोणी लोऱ्यामध्ये असेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये हॅशटॅग लोरे हे नक्की टाका.